नमस्कार मित्रांनो, वेडिंग सीझन सुरू झाला आहे आणि बघू शकताय तुम्ही एवढे सर्व हे जे पार्सल्स आहेत ही सर्व साडींची शॉपिंग आपल्या कस्टमरांनी केलेली आहे. वेगवेगळ्या राज्यातून आणि वेगवेगळे नवीन कलेक्शन त्यांनी मागवलेलं आहे, ते पण घरी बसल्या लाखोच्या संख्येत लोकांनी माल ऑर्डर केलेले आहे. आपली साईधारा हंड्रेड पर्सेंट ट्रस्टफुल आहे, म्हणून तर एवढे कस्टमर आपल्यावरती विश्वास ठेवतात. तर मित्रांनो, हे आता झालं पार्सलची गोष्ट. तर आज आपण काही नवीन कलेक्शन बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ एंड पर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कलेक्शन कसं वाटलं ते. आणि हो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठल्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला बघायला आवडेल हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मोर इन्क्वायरीसाठी डायरेक्टली कॉल करू शकताय. तर एक नजर मागे तुम्ही बघू शकताय, हे पार्सल आता आपले रेडी झालेले आहेत. तर नक्कीच तुम्ही देखील ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मिनिमम ऑर्डर दहा ते पंधरा हजाराचा असला पाहिजे, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. दहा ते पंधरा हजारचं मी नुसतं सांगत आहे की मिनिमम ऑर्डर आहे, पण तुम्ही देखील नक्कीच अशा लाखोच्या गणित माल ऑर्डर करणार आहोत, म्हणून नक्कीच तुम्ही आपल्या इकडे व्हिजिट करा मित्रांनो. आणि आता आपण बघूयात नवीन कलेक्शन. तर नवीन कलेक्शन काय आहे आपलं, तर आज आपण बघणार आहोत कॉटन साडीचं कलेक्शन. प्रिंटेड कलेक्शन पाहून झालेले आहेत, सिल्क कलेक्शन पाहून झालेले आहेत. तर ह्या प्रकारे वेगवेगळे कलेक्शन पाहिल्यानंतर बऱ्याच दिवसांनी आता आपण कॉटनच्या साडींची, तर आपण आज दाखवणार आहोत कॉटनचं कलेक्शन. म्हणून आता व्हिडिओ एंडपर्यंत बघा, वन बाय वन तुम्हाला आता मी कलेक्शन शो करते. तर बघा, आपण बघत आहोत कॉटनमध्ये डिजिटल प्रिंट, या प्रकारे ग्रे कलरमध्ये, त्याच्यानंतर फ्लावर प्रिंट, लाइनिंगवाला फॅब्रिकवरती बघू शकता तुम्ही. प्रत्येक साडीवरती तुम्हाला ब्लाऊज पीस भेटणारच आहे. आणि मेन गोष्टमध्ये सर्व काय भेटतं मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. बघा, साडींच्या व्यतिरिक्त आपल्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये कुर्तीज, लेहंगाज, गाऊन सर्व काही भेटतं मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. मित्रांनो, स्वतःचा व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा, तुम्हाला प्रॉपरली गायडन्स दिलं जाणार आहे. बघा, छान असा पिंक कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि बघा वाव, त्याचं हे ब्लाऊज पीस असणार आहे छान असं पिंक कलरचं. अतिशय सुंदर हे कलेक्शन असणार आहे मित्रांनो. एवढं छान कलेक्शन स्किप न करता नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. वेगवेगळे डिझाईन्स, पूर्ण ट्रेंडी कॉन्सेप्टमध्ये हजारो तुम्हाला व्हेरायटीज बघायला भेटणार आहे saidharanx मध्ये. बघा, नंतरचं आपण हे जे कलेक्शन बघत आहोत, ऑरेंज कलरची बॉर्डर आहे, फ्लावर प्रिंट आहे क्रीम कलरमध्ये आणि बघा हा त्याचा असणार आहे पदर पूर्ण ऑरेंज कलरमध्ये. बघा, ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, हजारो कलर्स अवेलेबल आहे, हजारो व्हेरायटीसह, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मित्रांनो. बघा, ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, आता सर्वच कस्टमरांना व्हिजिट करणं पॉसिबल नाही होत, तर एकाच व्हिडिओमध्ये सर्व कलेक्शन दाखवणं देखील पॉसिबल नाही होत, म्हणून व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलवर देखील तुम्ही कलेक्शन बघू शकता. बघा ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, छान अशी प्रिंट दिलेली आहे, मोर दिलेले आहेत, फ्लावर्स दिलेले आहेत. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला ही वेगवेगळी प्रिंट बघायला भेटणार. असं नाही म्हणून प्रिंटेड कलेक्शन आहे म्हणून सगळीकडे सारखीच प्रिंट असणार आहे, अशातली काही गोष्ट नाही. तर प्रत्येक साडीमध्ये बघू शकता तुम्ही वेगवेगळी तुम्हाला प्रिंट बघायला भेटणार आहे. कॉटन बेस्ड फॅब्रिकवरती छान असं तुम्हाला पट्ट्याचं काम दिलेलं आहे, जरी पट्टाचं काम दिलेलं आहे. ह्या प्रकारे बघू शकता डिफरंट डिफरंट कलर्स आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्ससह. आणि कलर कॉम्बिनेशनची गोष्ट जर केली तर बघा अतिशय कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलेलं आहे. या प्रकारे बघू शकता तुम्ही. आता ही साडी वीस रुपयामध्ये, ही साडी साठ रुपयामध्ये, त्याच्यानंतर ही साडी शंभर रुपयामध्ये. तर अशातली काहीच गोष्ट नाहीये मित्रांनो, शंभरमध्ये आणि दहामध्ये वीसमध्ये साड्या नाही भेटत, बरोबर. तर हे जशी साडींची क्वालिटी असते तशी साडींची प्राइस देखील असते. बरेच लोक दावा करतात की आमच्या इकडे तुम्हाला साठमध्ये साडी देऊ, पन्नासमध्ये साडी देऊ, पण ती साडी फुल लेंथची नसते आणि तो सर्व लोटचा माल असतो, म्हणून ते म्हणतात की आम्ही दहामध्ये देऊ, वीसमध्ये देऊ. तर अशातली काही गोष्ट नाही आहे. तुम्हाला जर प्रॉपर फुल लेंथची साडी त्याच्यासोबत ब्लाऊज पीस बेस्ट क्वालिटीमध्ये पाहिजे असणार तर तुम्हाला क्वालिटीनुसारच रेट वाईज तुम्हाला भेटणार आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच तुम्हाला फक्त कमी भावात भेटू शकतं. तर आमची रिअल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे saidharanx, म्हणून मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटतं. आता बरेच लोकांचे आम्हाला डी एम्स येतात, कमेंट्स येतात की प्राईस सांगा, प्राईस सांगा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आम्ही व्हिडिओमध्ये ह्याकरिता प्राईस नाही सांगत की पुढे रिसेलिंग करायला प्रॉब्लेम नको यायला, म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये प्राईस नाही मेन्शन करत. डायरेक्टली नंबर दिलेले असतात, आमचा ऑनलाईन टीमचा तो नंबर आहे. थर्ड फ्लोअरला ऑफिसमध्ये सर्व ऑनलाईन टीम तुमच्या सेवेसाठी हजर असते. डायरेक्टली कॉल करायचा आहे, सर्वच माहिती तुम्हाला ऑनलाईन टीमकडून पुरवण्यात येणार आहे, म्हणून डायरेक्टली कॉल करायचा आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठल्या प्रकारचं कलेक्शन बघायला आवडणार आहे, म्हणजे आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या प्रकारचं कलेक्शन तुमच्या भेटीला घेऊन येऊ. तर या प्रकारे बघू शकता तुम्ही, सी ओ डी अवेलेबल आहे, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, म्हणून घरी बसल्या देखील तुम्ही माल ऑर्डर करू शकताय मित्रांनो. महाराष्ट्र असू द्या किंवा मग एम पी, यू पी, बिहार, तर प्रत्येक साईडचे टेस्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे saidharanx मध्ये, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये प्रत्येक प्रकारचं कलेक्शन असणार आहे. आणि व्हिजिट करायचं असेल तर पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील अवेलेबल आहे saidharanx मध्ये. आता बाहेर गावावरून कस्टमर आल्यावर त्यांना साईधारा सापडत नसतं, ॲड्रेस राहून देखील, तर सुरत स्टेशनला येऊन एक कॉल करायचा आहे दिल्या नंबरवरती, जो व्हिडिओ पाहून तुम्ही आले असणार. बरेचसे कस्टमर व्हिडिओ पाहून येत असतात आपल्या इकडून लांबून लांबून, तर एक कॉल करायचा आहे, स्टाफ मेंबर तुम्हाला सुरत स्टेशनला घ्यायला येणार. आता बऱ्याच लोकांना प्रश्न असतो, तर आम्ही आता ओळखायचं कसं स्टाफ मेंबरला, तर तुम्हाला फोटो पाठवण्यात येतो आणि ऑटोवरती साईधाराचा लोगो देखील असतो. म्हणून डो वरी म्हणून डोंट वरी, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. तुमचं बुटीक आहे किंवा तुमचं शॉप आहे तर ह्या प्रकारचे सर्वच कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवलं पाहिजे. प्रिंटेडपासून, वर्कवाले कलेक्शनपासून किंवा मग कॉटन कलेक्शन असू द्या, तर प्रत्येक प्रकारचं हे कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवले पाहिजे. किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा विचार करीत आहात तर घरातून सुरुवात करू शकताय तुम्ही. थोडासा माल तुम्ही घेऊ शकताय दहा ते पंधरा हजाराचा, जेवढे इन्व्हेस्ट केले तेवढाच तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. तर जास्त उशीर न करता आता हे राहिलेले काही कलेक्शन्स आपण बघूयात. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकताय, मी जी पण साडी टाकणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळीच डिझाईन बघायला भेटणार आहे. आता ही बघा, हे कॉटन बेसमध्ये तुम्हाला सॅटिन पट्टा भेटणार आहे, तो पण बॉर्डरला लाइनिंग दिलेले आहेत. आणि प्रिंटची जर गोष्ट केली ना तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही प्रिंट तुम्हाला वेगळी वेगळी दिसायला भेटणार आहे, ते पण ट्रेंडी कॉन्सेप्टमध्ये. आता बघा, सॅटिन पट्टा मी म्हटलेली तर वेगळे कलर आणि वेगळे डिझाईन्समध्ये बघायला भेटणार आहे या प्रकारे. आणि त्याच्यानंतरचं कलेक्शन आपण बघूयात, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे सिक्वन्सचं काम. छान असा ब्राऊन कलर आणि बॉर्डरला सिक्वन्सचं काम या साडीमध्ये केलेले आहे. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला बऱ्याचशा व्हेरायटीज बघायला भेटणार आहे. बघा ह्या प्रकारे डिजिटल प्रिंटमध्ये आणि खालची बॉर्डर तुम्ही बघताय जरीने छान असं काम केलेलं आहे. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. जेवढं आमच्याने पॉसिबल होतं तेवढं कलेक्शन आम्ही तुम्हाला शो करायचं ट्राय करत असतो. तरी देखील नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा मित्रांनो. बघा ह्या प्रकारे वर्ल्ड वाईड शिपिंग देखील आहे, म्हणून बरेचसे कस्टमर खूप लांबून लांबून येत असतात. आता ही नंतरची आपण जी साडी पाहत आहोत तर तुम्ही बघा, एवढी सुंदर आहे. छान असे बर्ड दिलेले आहे, वेली दिलेले आहेत. आणि बघा खालचा पट्टा तुम्ही बघताय, कलर कॉम्बिनेशन एवढा जबरदस्त दिलेला आहे ना, खरंच वेअर केल्यानंतर एवढा भारी लुक येणार आहे. वेगवेगळे कलर्स याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहेत मित्रांनो. बघा ह्या प्रकारे आपण बरेचसे कॉटनचं कलेक्शन आज पाहिलेलं आहे. आपण पुन्हा भेटूयात नवीन कलेक्शन सोबत, किंवा तुम्ही तुमचं मत देखील मांडू शकता कमेंटमध्ये, तुम्हाला कुठल्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम वाटत असेल, कशा प्रकारचा व्हिडिओ बनवायचा आहे तुम्हाला, म्हणजे बघण्यात तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल काही, तर तुम्ही ते देखील कमेंटमध्ये करू शकताय. आणि आमच्या इन्स्टा पेजला देखील फॉलो कर-, करू शकताय. इन्स्टा पेज आहे saidharanx marathi. आणि असे छान छान कलेक्शन तुम्ही बघू शकता आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे W W W dot saidharanx dot com. More इन्क्वायरीसाठी directly call करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.